इतको अभ्यास केला असता तर आज खै गेला असतात. हा, बिग बॉस जिंकला असतात, बिग बॉस. आज सूरज आमचं जिंकलो, सूरज मराठी माणूस जिंकला, याचा स्वाभिमान आहे. कदाचित आमची अंकिता वालावलकर जिंकली असती ना तर लय आमका आनंद झालो असतो. पण असू दे, असं म्हणतात सूरज जिंकलो असं म्हणतात, खरं आहे. बघल्यात बुवा, बुकीत टेंगुळ गोली का जबरदस्त. म्हणून भजन करताना आनंद मिळतो लोकेबुवा असल्यानंतर, कारण लोकेबुवा म्हटल्यानंतर सडेतोड बोलणार, त्याचप्रमाणे त्याच ताकदीने गायन सुद्धा. त्याच्यामुळे बुवा तुम्हाला शुभेच्छा देतो. नवरात्री आजचा चौथा दिवस आहे. कुष्मांडा, कुष्मांडा रूप तिने घेतलेला आहे आणि तिचा रंग आहे साडीचा कुठला कुठला आहे? काय करूचा म्हणता, मरणा तिकडे आमका काय. केशरी रंग बुवा आहे, नारंगी थोडक्यात केशरी रंग आहे. साधारण ह्यात लेवलला साधारण जवळपास असो आहे. त्याच्यामुळे हा कोवळा म्हणतात का, कोवळं म्हणतात ना, आजचा दिवसाचा महत्व कोवळो, कोवळो मालवणी भाषेत कोवळा. त्याच्यात बिया असतात ना, एक बी पेरली तर हजारो बिया तयार करते, हजारो रोपं तयार करते. तो कोवळा कोवळा तर बांधतात बा घरात, बिल्डिंग मध्ये बांधल्याने, बंगलो बांधल्याने की बांधतात ना. हा कुवाळाच तो, तो आमच्याकडे कोवळा, तुमच्याकडे कुवाळो, आणि ते देवगड साईडला कुळगुळो असं म्हणतात ते. असे ते अनेक प्रकार आहेत भाषेप्रमाणे. तर सत्कर्मासाठी, घरामध्ये समृद्धी येण्यासाठी आणि उत्पादन वाढण्यासाठी त्या फळाचा उपयोग केला जातो. तो फळ म्हणून लावला जातो अनेक ठिकाणी. चांगल्याचं लक्षण आहे ते, प्रगतीचं लक्षण. म्हणून आजचा दिवस हा प्रगतीचा दिवस आहे बुवा, तुमच्या आणि माझ्या प्रगतीचा दिवस, सर्वांच्या प्रगतीचा दिवस. सर्वांना एकदा आजच्या दिवसाच्या नवरात्रीच्या लाख लाख शुभेच्छा. एकदा माऊलीसाठी एकदा टाळ्या वाजवा त्या माऊलीसाठी. एकदा आपण एवढ्या लांबून आलो, ते पहिलं भजन शंभर टक्के मनोरंजन होणार, वादच नाही. आणि आज झंगाट लागणार, वादच नाही. झंगाट लागणार जोपर्यंत तुम्ही हा थांबणार तोपर्यंत इकडे लागणार. तुम्ही उठलात का आमचा विषय संपलो. ग ग ग ग सा. आता बरोबर आहे. बघ ठोक ठोक जरा कमी आहे, कमी आहे. कानात पडला की समजतात. ठोक ग ठोक ठोक बर. ग ग ग ग सा सा ग सा नि सा नि प नि प म प म ग ग सागमनी ध अरे इलो वाटा हे बाई, काय हा प्रकार? बाई गेली, बाई गेली. झापूक झुपूक. त्याचप्रमाणे या ठिकाणी युट्यूब चॅनलवाले या ठिकाणी आलेले आहेत, आमच्या कडव साहेब, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया आपण एकदा जोरदार. माऊली धन्यवाद. थोडक्यात काय, पाऊस आलेला आहे तरी सुद्धा तमाम एवढी गर्दी, भजनावर प्रेम करणारे, आमच्यावर प्रेम करणारी लोक या ठिकाणी आलेले आहेत. मनापासून सहर्ष स्वागत करतो तुमचं आणि तुमच्या चरणाशी मी नतमस्तक होतो. माऊलीकडे प्रार्थना करतो, पूर्वी देवीकडे, की बाबा एवढ्यातच भागव, बस झाला. मायबाप हो, अरे खुर्चो घेतलेले काय या काय या हो, इकडे बघ, वर बघ, आता खाता बघ. हे तो पिशवी ठेवा ना, पिशवी कोणतरी घे. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. कृपया करून कोणी भिजू नका, आतमध्ये जागा या, तुम्ही भिजू नका. हो तो दांडो पेटलो तरी चला घ्या बोलू. आई पूर्वी देवी, तुला घातलेलं गाराणं तुला पावलं आणि आई आमच्या नवसाला पावली. पाऊस गेला बघा. हाच तर भगवंत, हीच तर माऊली, साक्षात पूर्वी देवीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
सागम धनी ध धनी साग गम प गम रे धनी सा रे रे सा रे नि सा धनी प ग म प नि ध प ध म प ग म प ग म रे सा नि सा धनी सा. ए ए ठेव खाली टेस्टर, टेस्टर खाली ठेव, सगळं टाकले ध नि ध प ध म प ग म प ग म रे नि ध सा. आ आ पहिलं देवीचं भजन बारा मात्रा. आ आ आ आ हे सुरानो चंद्रभा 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 चांदण्याचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा. हे सुरानो चंद्रभा चंद्रभा वाट एका गीत मग काय का झाला काय वाट एका गीत माझी हरवलेल्या मानसाची वाट एका गीत माझी हरवलेल्या अमृताची बरसुनी आकाश सारे, बरसुनी आकाश सारे, अमृताने नावा, अमृताने नावा, हे सुडानो, हे सुडानो चंद्रभान. अरे छळत केलंय म्हणून देवीचं भजन करूया. बघू देवीला देऊया गाय ते हा. आ आ आ चला. जय जय दुर्गे माता भवानी जगदंबे, जय जय दुर्गे माता भवानी जगदंबे, जय जय दुर्गे माता भवानी जगदंबे. चला. जय जय दुर्गे माता.
भवानी जगदंबे गम धम ग निजा निजा धनी धनी मद मद गम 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 धम गम ग स नि ग स. जय जय दुर्गे माता भवानी जगदंबे. सागे सा नि सा नि धनी ध म ध म ग ग म ध नि सा ग म ध नि सा. जय जय दुर्गे माता भवानी जगदंबे. गम धम ग धनी सा ग सा नि सा नि सा धनी धनी मद मद गम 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 धम गम ग सा नि ग सा गम धनी सा नि धनी ग म ध ग म ध ग म ध ग म ध नि सा ग सा नि सा नि ध नि ध म ध म सा ग सा नि सा नि ध नि ध म ध म ग ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि जय जय दुर्गे माता भवानी जगदंबे. हंसवाहिनी ये गये मयूरवाहिनी ये गये वीणाधारिणी ये गये हंसवाहिनी ये गये हंसवाहिनी ये गये मयूरवाहिनी ये गये वीणाधारिणी ये गये हंसवाहिनी ये गये ये गये वीणाधारिणी ये गये हंसवाहिनी ये गये बोला. हंसवाहिनी ये गये मयूरवाहिनी ये गये ये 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 जय जय दुर्गे माता भवानी. हॅलो.
जय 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 दुर्गे माझा प्राण. तूच कालिका असुर मर्दिनी, मंडळीचा माईक चालवा वाढवा. तूच कालिका असुर मर्दिनी, मंडळीचा स्पीकर बंदा. तूच कालिका, तूच कालिका, अ कालिका, ए कालिका, कालिका, कालिका. बघा, कालिका कोरसचा आवाज वाढवा. तूच कालिका. अरे बाबू, असुर मर्दिनी धावत ये. तूच कालिका. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा. तूच कालिका असुर मर्दिनी धावत ये. तूच कालिका, तूच कालिका असुर मर्दिनी धावत. निदा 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 दादा निदा रे मनी the म ग ग ग सा ग म नि ध सा नि सा. कालिका असुर मर्दिनी धावत ये. तूच कालिका महालक्ष्मी सरस्वती तू आशीर्वाद मासी दे, आशीर्वाद मासी दे. मंडळीचा आवाज वाढवा, आशीर्वाद मला द्या, स्पीकर वाल्यांना आशीर्वाद द्या. अरे बाबा गेले खाय खाय गेले बाबा, आशीर्वाद मासी दे, आशीर्वाद मासी दे. हंस वाहिनी ये गए, मयूर वाहिनी ये गए, स्पीकर वाले ये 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 ये. हंस वाहिनी ये गए, मयूर वाहिनी ये गए, कारणी जय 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 दुर्गे माता भवानी जगदंबे, जय जय दुर्गे माता भवानी, जय जय दुर्गे माता भवानी जगदंबे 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 जगदंबे. धन्यवाद माऊली, एवढ्या ह्याच्यामध्ये तुम्ही आमका सण केला, धन्यवाद.